1891 सालात, तारीख 14 एप्रिल महिन्यात, आनंद झाला महू गावात, गुढ्या तोरण्या उभारण्यात. महामंगलाचा दिवस झाला, भीमाबाईचा गर्भ वाढला, धन्य रामजी उद्धार केला, भीम नावाचा बाळ जन्मला, जो बाळा जो जो रे जो जो. चंद्रासारखा वाढला बाळ, रामजीच्या घरी पडे उजीड, दलित कुडी खेळत खेळ, विद्या शिकुनी वादळ बाळ. वामनाचा धर्म ऐका ग बाई, माणसाचा त्याला विटाळ होई, शाळेत बाळ बाहेर राही, कष्ट घेतले शिक्षणापायी, जो बाळा जो जो रे जो जो. साताऱ्याला गोळ शिक्षण झाले, मुंबई मग शाळेत गेले, मन लावून अभ्यास केले, 16व्या वर्षी मॅट्रिक झाले, जो बाळा जो जो रे जो जो. रामजी पित्याने केली सगाई, धुत्रे कुळाची लेक रमाई, बालपणात लगन घाई, भीमा रमा जोडी उपमा नाही, जो बाळा जो जो रे जो जो. धन्य धन्य गायकवाड राजा, वेल जाओ मांडवावर तुझा, मदत केली दलित राजा, दूरदेशी भीम शिकला माझा, जो बाळा जो जो रे जो जो. NA PhDची ACA येत, भीमराव बॅलिस्टर शोभत, परत आले माभूमीत, कीर्ती भीमाची पुन्हा खंडात, जो बाळा जो जो रे जो जो. भीमराव विद्या शिकून आला, पंडिताचा महापंडित झाला, माणुसकी नाही हिंदू धर्माला, दूर दूर केले भीम राजा, जो बाळा जो जो रे जो जो. दुःख झाले भीमरायाला, मानसिक सिंहासारखी केली गर्जना, कारे छडता दलित जना, ठेचीन अभ्यासासारखा, जो बाळा जो जो रे जो जो. कष्ट पाहुनी दीन जनाचे, घावले मन भीमरायांचे. सिंग वाजून घटनेचे सिद्ध केले वीर ठाई ठाईचे, जो बाळा जो जो रे जो जो. बाळासाहेब बोले गर्जून, वर्ण जातीचं राज मोडीन, जुलूम सारे बंद करीन, समतेचा मग झेंडा लावीन, जो बाळा जो जो रे जो जो. चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, पाणी मागितले हिंदू धर्माला, काडी लावली मनुस्मृतीला, नाशिकच्या रामा नाही भेटला, जो बाळा जो जो रे जो जो. संघटना एक स्थापन केली, निळ्या झेंड्याला सलामी दिली, वाजला बँड बिगुल मेरी, समता सैनिकाची फौज चालली, जो बाळा जो जो रे जो जो. दोन वेळा मग इंग्लंडला जाणं, घाबरले मग काँग्रेस जन, गोलमोल सभा गाजे भाषण, राजकीय हक्क आला घेऊन, जो बाळा जो जो रे जो जो. तर हे सॉन्ग पाळणा गीत मी 14 एप्रिलसाठी बनवलेलं आहे मित्रांनो. तर सर्वांनी तोपर्यंत माझ्या व्हिडिओला सर्वांनी प्रतिसाद द्या. बाबासाहेबाचा पाळणा चांगला वाटला असेल तर सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम. 14 एप्रिलच्या सर्वांना ॲडव्हान्समध्येच हार्दिक हार्दिक शुभेच्छा.